तुझ्या आयुष्यात सुख, आनंद व यश लाभो. तुझे जीवन हे उमलत्या फुलासारखे फुलून जावो. त्याचा सुगंध तुझ्या सर्व जीवनात दरवळत राहो. आपला आवाज न्यूज चॅनलचे जुन्नर विभागीय संपादक माननीय श्री रामदास दशरथ सांगळे यांचे लाडके चिरंजीव रुद्रांश रामदास सांगळे यास दुसऱ्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आई बाबा, आजी आजोबा, संस्कृती दिदी, ललू मावशी, मनू मावशी, आत्या, गुरुदास मामा, लक्ष्मण काका, रवी काका, सेजल, सचिन, नितीन, अमोल, दीपक, कृष्णा, अथर्व, श्रावणी, संकेत, अक्षरा, राई, समाधान, आदेश, आदिती, अन्वी, बाबू तसेच संस्कृती कोचिंग क्लासेस, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपला आवाज परिवाराच्या वतीने रुद्रांश यास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. बहरलेल्या फुलांसारखे, उगवत्या सूर्याच्या प्रकाशासारखे तुझे आयुष्य सतत प्रकाशमान होत जावो.